विरोधी पक्षनेते, राईट टू रिप्लाय.
सभापती महोदय, माननीय सभागृह नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्या प्रस्तावाला उत्तर दिलं, पण आम्ही जे बोललो होतो त्याला काहीच उत्तर आम्हाला मिळालं नाही. आम्ही जे बोललो होतो, आम्ही जे मुद्दे मांडले होतं ते एकाही मुद्द्याला उत्तर मिळालं नाही. मागच्या टर्मलाही हेच भाषण होतं त्यांचं, त्याच्या आधीच्या टर्मला हेच भाषण होतं, टांगा उलटा पलटी का हेच. आता मला बोलू द्या ना तुम्ही. माझे जे आम्ही विचारलंच नव्हतं, आम्ही काही मुद्दे मांडले होते सभापती महोदय. एकतर गुन्ह्यांचं प्रमाण जे होतं 3506 बलात्कार आणि 824, ऐकून मी सगळं ऐकलेलं आहे, नोटसुद्धा केलेलं आहे. मी मुद्दा आणखी जो जो मांडलेला आहे की सत्ताधारी पक्षातीलच वेगवेगळे आमदार ज्या पद्धतीनं गुन्हे करतायत त्याच्याविषयी प्रश्न विचारला होता, मला काही उत्तर मिळालं नाही. परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या संदर्भात हायकोर्टानं निर्देश देऊनही अजूनही काही सरकारने पावलं उचलले नाही, त्याचं उत्तर मला मिळालं नाही. त्याच्यानंतर परवाने जे 328 दारूचे दुकाने द्यायचं त्याच्याविषयी सरकारने नाही बोलले, क्लेरिफिकेशन नाही केलं. संदीप जोशी आपले सभा सदस्य, त्यांनी काही आरोप केले होते आपल्या मंत्री महोदयाविषयी, त्याच्याविषयी काही उत्तर मला मिळालेलं नाही. त्याच्यानंतर एक माननीय मुख्यमंत्री महोदय पण इथं आले. कॅन्टनमेंट जे एरिया आहे ते आता महानगरपालिका क्षेत्रात किंवा स्वतंत्र नगरपालिका होणार आहे बऱ्याच ठिकाणी, आणि आता निवडणुका होऊ पाहतात, त्याच्यामुळं त्याच्याविषयीसुद्धा एक क्लेरिफिकेशन जनतेच्या मनात येण्याची आवश्यकता आहे. कारण जे तुम्ही जे डिक्लेअर केलं काही ठिकाणी नगरपालिका होणार आहे, काही एरिया कॉर्पोरेशनमध्ये सहभागी करणार आहोत, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या आपण घोषणा केल्या, परंतु आता वॉर्ड रचना ह्या सगळ्या प्रोसेस सुरू झालेल्या असताना आताच ते नाही झालं तर पुन्हा 5 वर्ष लांब जाईल ते सगळे विषय. म्हणून त्याच्याविषयीसुद्धा मला असं वाटतं सरकारने स्पष्टीकरण करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं आणि हे करावं अशी माझी विनंती आहे. त्याच्यानंतर मी ठीक आहे, पुरंदर आणि मेगा इंजिनिअरिंगच्या विषयीसुद्धा मी प्रश्न उपस्थित केला होता, मला असं वाटतं त्याचा खुलासा झाला तर बरं होईल.
माननीय.